तर हे जे आहे ते तुम्हाला हरणासारखं दिसतंय तर हे आहे नीलगायीचं पिल्लू हे हरण नाही नीलगाय याला नीलगाय म्हणतात हरण सदृश्य दिसतं का या हे निलगायीचं पिल्लू हे अत्यंत चपळ असतं हे हरणापेक्षाही आता हे इथं कसं आलं शाळेमध्ये आप आपल्या आपण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पातरवाला बुद्रुक या ठिकाणी आहोत आणि हे कसं आलं तर पहा इथं कुठं तरी निलगाय असल्या पाहिजेत कुठं आहेत माहिती आहे तुम्हाला कोणीकडे येतात तर तिकडे निलगाई येतात तर ते कुत्रे त्याच्या महाग लागले आणि कुत्र्यानी ते पळत कारण ते कुत्र्याला गटू शकत नाही इतकं फास्ट असतं मग कुत्र्यांनी हे करीत करीत ते आपल्या शाळेपर्यंत आलं आणि एका कुत्र्यानी धरलं होतं याला तर मुलांनी मग त्याला काय केलं तर धरून आणलेलं आहे आणि याचा जीव वाचवलेला आहे असं हे नीलगाईचं पिल्लू आहे आता त्यांचं जे क्षेत्र आहे गाडी जातात मोटरसायकल मग किती तर आपण त्या एरियात त्याला सोडून देणार आहोत इकडे ओम जवळून खास हे बघा निलगायचं हरनासारखं दिसणार ते खूप भेदरलेलं आहे बघा खूप त्याला खूप भीती वाट वाटते एवढे खाली बसा तर बघा ह्याला फोटो काढा फोटो बांधा हे जे विषय कोणाचं मनात काय शंकाय का तुम्हाला लय आकर्षण होतं बघायचं मगाशी पोराला रटे दिले तरी कोणत्या मुलीला टाकून लावतो इकडे आमच्या डोंगरामध्ये खूप आढळतात बघा डोंगरामध्ये जंगलामध्ये हे आढळून येतात तर आपण ह्याला आता सोडून येऊ ठीक आहे सोडून तर राहून द्यायचं पाळायला जाऊन त्याला दूध कोण पाजील तुला आहे त्याला पाच सहा लिटर दूध लागत बघा एकाच तुमच्यापेक्षा तयारी आहे का तुम्ही मरकुडी ठीक आहे तर आपण ह्याला सोडून येऊ ज्यांना माहिती बरं कुणीकडे नील गाई ಮಿತ್ರ ಆಮೇಲೆ ಶೂ ಮಧಾ